माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि सर्व शाखांचे प्रभारी अधिकारी यांची मासिक गुन्हे आढावा बैठक आज दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी घेतली. सदर बैठकीमध्ये मागील महिन्यात दाखल उघड गुन्हे, प्रलंबित गुन्ह्याचा निपटारा, अकस्मात मयत अर्ज चौकशीबाबत माहिती घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन गुन्हे निर्गती करण्याबाबत आदेशित केले. सांगली जिल्ह्यातील हॉटेल व्यावसायिक असोसिएशनतर्फे पदाधिकारी यांनी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, सांगली यांची भेट घेऊन हॉटेल व्यावसायिकांना धमकावणे, खंडणी मागणे तसेच त्रास देणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत निवेदन दिले असल्याचे सांगून त्यांनी हॉटेल व्यावसायिकांना सदरबाबत डायल एकशे बारा, नियंत्रण कक्ष सांगली व नजीकचे पोलीस ठाणे येथे तात्काळ कॉल करून निर्भयपणे तक्रार देण्याबाबत आवाहन केले असल्याचे सांगितले. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांना हॉटेल व्यावसायिकांना त्रास देणाऱ्या इसमाबाबत तक्रारी प्राप्त होताच तात्काळ तक्रार दाखल करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केले. आज सांगली जिल्हा पोलीस दलात कार्यरत असलेले वयोमानानुसार सेवानिवृत्त होणारे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा माननीय पोलीस अधीक्षक यांनी कुटुंबियांसोबत सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आज सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकाऱ्यांमध्ये माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दादासाहेब चुडाप्पा तसेच पोलीस उपनिरीक्षक चौदा श्रेणी पोलीस उपनिरीक्षक आणि चौदा अंमलदार सेवानिवृत्त झाले आहेत.